नमस्कार. आज आपल्या इथे बदलापूरमध्ये शाळेच्या विद्यार्थी लहान बालक दोन मुलींवरती अत्याचार करण्यात आला आहे. या विषयावरती आपल्याला बोलायचं आहे. आपण सर्वांनी ऐकाल अशी आशा बाळगतो. महिलांवरती महाराष्ट्रामध्ये वाढते अत्याचार, बलात्कार या महाराष्ट्रामध्ये महायुती सरकार आल्यापासून वाढलं आहे, मोठ्या प्रमाणामध्ये होत आहे सर्वत्र. उरण असो, पनवेल, बेलापूर, तुमचा शीलफाटा असो, ते पुजारीच आपले तिघेजण हिंदू. आणि आज हे बदलापूर इथे जे प्रकरण आलं आहे पुढे, शाळेच्या दोन चिमुकल्या लहान बालक विद्यार्थ्यांवरती अशा प्रकारे अत्याचार करण्यात आला आहे आणि मोठ्या प्रमाणात याचा उद्रेक होत आहे. पालक मोठ्या प्रमाणात रस्त्यावरती उतरले आहेत, ग्रामस्थ उतरले आहेत, जनता उतरली आहे या सरकारच्या डोले आणि कान ठिकाणावरती आणण्यासाठी. या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये असे सरकार आल्यापासून असे वाढते प्रकरण हे दिवसांदिवस, 4 दिवसाला, 5 दिवसाला असं एक एक प्रकरण होत आहे. या महाराष्ट्रामध्ये महायुती सरकार आल्यापासून, 3 पक्ष फोडून सरकार आल्यापासून अशा या घटना या महाराष्ट्रामध्ये होत आहेत. आमदार फोडणं, पक्ष नगरसेवक फोडणं, पक्ष फोडणं हाच या सरकारचं धोरण आहे. पण महिलांवरती वाढते अत्याचार याच्याकडे बघण्यासाठी आणि याच्यासाठी पाहण्यासाठी कोणाला टाईम नाही. आमदार फोडणं, नगरसेवक फोडणं हेच फक्त या सरकारचं धोरण आहे. कडक कायदा या महाराष्ट्रामध्ये आणून महिलांवरती वाढते अत्याचार, मुलींवरती, आता विद्यार्थ्यांवरती, बालक दोन मुलींवरती बदलापूर इथे अत्याचार करण्यात आला. त्यांचा काय गुन्हा आहे? ठीक आहे, मोठे झाले ते प्रकरण उरण बिरणचे ठीक आहे, त्यांचं 20 वर्षाचं होतं, परंतु ह्यांचं काय संबंध आहे? शाळेमध्ये ते पण घडलं. आदर्श शाळा आपण बोलतो, ही शाळा ती शाळा, या महाराष्ट्रामध्ये कायदा राहिलं नाही आहे. त्या महाराष्ट्राचे गृहमंत्री आहेत, ते पक्ष फोडण्यामध्ये व्यस्त असल्यामुळं या महाराष्ट्रामध्ये या अशा घटना घडत आहेत. नगरसेवक फोडणं, आमदार फोडणं, पक्ष फोडणं हे गृहमंत्री आमचे काम करत आहेत, देवेंद्रजी फडणवीस. त्याच्यामुळं आणि तेच गृह खात्याचे मंत्री आहेत या महाराष्ट्रामध्ये.
अशा या घटना वाढत आहेत, मोठ्या प्रमाणात वाढत आहेत या महाराष्ट्रामध्ये. कोणाकडे न्याय मागायची सामान्य लोकांनी? आणि पोलिसांनी देखील गुन्हा नोंदवण्यामध्ये टाईम लावला, हे पण गांभीर्याने घेण्याचे. आपलाच इथे गुन्हा होऊन आपलेच पोलीस गुन्हा नोंदवून पण घेत नाही आहेत. म्हणजे हे सर्व मिलीभगत असल्यासारखं असं वाटतंय. हे काही ठरवून करत आहेत का काही? चला, त्या मागे घटना झाल्या मोठ्या होत्या, पण आता हे लहान बालक आहेत, लहान मुलं आहेत, लहान मुली आहेत, यांच्यावरती तुम्ही जर अशा घटना या महाराष्ट्रामध्ये घडत असतील आणि ते पण शाळेमध्ये, ते शाळेमध्ये शिकवलं जातं, घडवलं जातं विद्यार्थी विद्यार्थिनी, त्या शाळेमध्ये अशा प्रकारच्या घटना जर या महाराष्ट्रात घडत असतील तर भविष्यात या महाराष्ट्रामध्ये जगणं देखील कठीण होणार आहे सामान्य लोकांना. याचा देखील आपण सर्वांनी विचार करण्याची कालाची गरज आहे. बहीण माझी लाडली योजना 1500 रुपये, पण त्या बहिणीला खऱ्या अर्थानं सुरक्षा देणं गरजेचं आहे, सुरक्षा देणं गरजेचं आहे. बहीण माझी लाडली योजना 1500 रुपयात काही देऊन फायदा नाही आहे, पण त्या बहिणीला जर तुम्ही सुरक्षा दिली तर ती महिन्याला 15,000 रुपये कमवू शकते, प्रवास करून कुठेही जाऊन, ती कंपनीमध्ये जॉबला ऑफिसला जाऊन. पण तिला 1500 रुपयामध्ये तिचा तोंड तुम्ही बंद करताय, हे चुकीचं आहे. या महाराष्ट्रामध्ये अशा घटना घडत आहेत, हे देखील ह्या सरकारचं हे पाप आहे. या सरकारचं जेवढे निषेध कराल तेवढे कमीच आहेत. उद्धवजी ठाकरे होते त्यावेळी अशा घटना घडल्या नाहीत आणि ह्या महाराष्ट्रामध्ये अशा घटना या घडत आहेत. लहान लहान मुलांचं देखील लैंगिक शोषण होत आहे. याकडे देखील आपण सर्वांनी महाराष्ट्रातल्या जनतेनं पेटून उठण्याची कालाची गरज आहे, कालाची गरज आहे. हे सर्व हे उद्या आपल्या घरापर्यंत पोचणार आहे. याच्यासाठी सर्वांनी आपण एकजुटीने एक ताकदीने लढलं पाहिजे या सरकारच्या विरोधामध्ये. कायदा कडक पाहिजे, कायदा कडक पाहिजे. कायदा असं पाहिजे की ज्या घटना घडेल त्याला जागेवरती फाशी दिली पाहिजे, 24 तासाच्या आतमध्ये फाशी दिली पाहिजे. मग आता ते उरणचं प्रकरण झालं आहे, त्यांचं प्रेम होतं, ठीक आहे, 15 वर्षे 20 वर्षे, परंतु तो गुन्हेगार आहे. तो गुन्हेगार बोलतोय की मीच सर्व ही हत्या केली, मग त्याला कशाला आपण खायला घालायचं? तो गुन्हा कबूल करतोय तर कशाला अजून तुम्ही त्याचं त्यानंच केलं आहे का कुणी केलं आहे, हे केलं आहे का ते केलं आहे, हे चुकीचं आहे. या महाराष्ट्रातल्या जनतेनं जागृत होऊन पेटून उठलं पाहिजे आणि हे सरकारला ह्या महाराष्ट्रातून तडीपार करणं गरजेचं आहे. हे सरकार फक्त आणि फक्त आमदार नगरसेवक फोडण्यामध्ये व्यस्त आहे, तुमच्या कायदा सुव्यवस्था पुरवण्यामध्ये व्यस्त नाही आहे. मी या सरकारचं जाहीर निषेध करतो. धन्यवाद.